अलीकडेच भारतात कोविड एकोणवीसच्या दुसऱ्या लाटेचा परिणाम घटत असल्याचे चित्र दिसत आहे, परंतु देशावर पुन्हा तिसऱ्या लाटेचे संकट उभे आहे. असे म्हटले जाते की तिसरी लाट मुलांसाठी घातक ठरू शकते, परंतु डॉक्टरांचा असा विश्वास आहे की प्रौढांनी देखील योग्य वेळी निदान आणि उपचार सुरू केले पाहिजेत. त्यांची लक्षणे ओळखणे केवळ लोकांनाच मदत करणार नाही, परंतु एम I S C सह गंभीर परिस्थितीचा धोका देखील कमी करेल. म्हणूनच पालकांनी शक्यतो जितके शक्य तितके धोकादायक वातावरणापासून मुलांचे संरक्षण केले पाहिजे, परंतु सुरुवातीच्या लक्षणांवर देखील लक्ष ठेवले पाहिजे. मुलांमध्ये कोविड एकोणवीसच्या लक्षणांमध्ये घसा खवखवणे आणि खोकला यांचा समावेश असू शकतो. वेदनादायक खोकला, कर्कश होणे आणि घशात खवखवणे हे कोविड एकोणवीस मुळे होणाऱ्या अपर रेस्पिरेटरी ट्रॅक्टला सूज येण्याची लक्षणे असू शकतात. आणखी एक लक्षण म्हणजे वाहणारे नाक. बऱ्याच मुलांमध्ये नाक वाहणे, नाक बंद होणे, वास न येणे यांसारखी लक्षणेही आढळतात. ही लक्षणे कधीकधी सामान्य सर्दी आणि फ्लूमुळे पालकांना गोंधळात टाकतात. तथापि थकवा आणि स्नायू दुखणे, त्वचेवर पुरळ किंवा लाल डोळे, अतिसार आणि ओटीपोटात वेदना, ताप, थंडी यासारखी काही लक्षणे आपल्या मुलांची चाचणी घेण्यासाठी उपरोक्त संकेत असू शकतात. कोविड एकोणवीस प्रकारांमध्ये भारताने एकूण तीन पूर्णांक एक कोटी केसेसचा सामना करावा लागला असून त्यापैकी दोन पूर्णांक एक्क्याण्णव कोटी वसूल झाले आहेत. हा डेटा पहिल्या आणि द्वितीय दोन्ही लाटाचे अनुपालन करतो. त्याचवेळी मृत्यूचे प्रमाण तीन पूर्णांक त्र्याण्णव लाख होते. तसेच दररोज लाखो लोकांना लसी दिली जात आहे. सर्व राज्यांची सरकारे आता तिसऱ्या लाटेची तयारी करत आहेत. कोविड एकोणवीसने केवळ लोकांचा बळी घेतला नाही तर त्याचा अर्थव्यवस्थेवरही मोठा परिणाम झाला आहे. कोविडने आपल्या जीवनाची रूपरेषा बदलली आहे. तथापि आता कोरोनाच्या प्रकारांमध्ये सातत्याने घट होत आहे. परंतु या कोरोना साथीच्या आजारामुळे बऱ्याच लोकांनी नोकऱ्या गमावल्या आहेत आणि शेकडो कर्मचाऱ्यांसह नागरिकांनी सुद्धा आपले प्राण गमवावे लागले. अनेक मुले याच आजाराने पोरकी सुद्धा झाली आहे. त्यामुळे आता आपण सर्व मिळून तिसऱ्या लाटेला सुद्धा मिळून हरवूया. त्याकरिता मी पासून सुरुवात करावी लागणार आहे. कुटुंबासह शेजाऱ्यांची सुद्धा आपण काळजी करूया. शासनाच्या आदेशाचे पालन करून या देशाला बळकट करूया. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.